सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी स्थापन केलेल्या अमृतवाहिनी बँकेनं कायम शिस्त, काटकसर, पारदर्शकता आणि रिझर्व्ह बँकेच्या सर्व नियमांचं पालन केलंय. उत्कृष्ट कामकाज करत तालुक्यामधील शेतकरी आणि सर्वसामान्य यांना मोठी मदत केली आहे, असे गौरवोद्गार काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढले आहेत. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेच्या बेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ते बोलत होते. अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमन सुधाकर जोशी हे होते. व्यासपीठावरती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, बाजीराव पाटील खेमनर, सौ दुर्गाताई तांबे, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात, Ranjitsinh Deshmukh, Madhukarrao Navale, Ramhari Katore, Shankarrao Khemnar, R B Rahane vice chairman, advocate Nanasaheb Shinde, संचालक किसनराव सुपेकर, संजय थोरात, राजेंद्र काजळे, ॲडव्होकेट लक्ष्मण खेमनर, कचरू फड, शिवाजी जगताप, बापूसाहेब गिरी, अविनाश सोनवणे, बापूराव गुंजाळ, प्राचार्य विवेक धुमाळ, किसनराव वाळके, शांताराम फड, अण्णासाहेब शिंदे, सौ कमलताई मंडलिक, श्रीमती ललिता दिघे, उबेश शेख, राजू गुंजाळ, गोरख कुटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अंबादास वाणी आदी उपस्थित होते. यावेळी विष्णुपंत रहाटळ तसेच अशोक हजारे, विठ्ठलदास असावा, हौशीराम सोनवणे, सुभाष सांगळे, विलास कवडे, राणी प्रसाद मुंदडा, संतोष हसे, राजेंद्र चकोर, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर, डॉक्टर सुजित खिलारी यांच्यासह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सभेचे नोटीस वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी अंबादास वाणी यांनी केलंय, तर ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले. स्वातंत्र्य प्राप्तीसह देशहिताचे अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेणाऱ्या काँग्रेसच्या सर्वोच्च राष्ट्रीय वर्किंग कमिटीवरती आमदार बाळासाहेब थोरात यांची निवड झाल्याबद्दल बँकेच्या वतीनं चरखा, स्वातंत्र्य संग्रामामधील दुर्मिळ पुस्तकं, गांधी टोपी आणि तिरंगा पटका देऊन आमदार थोरात यांचा गौरवपूर्व असा सत्कार करण्यात आला. शेतकऱ्यांसाठी अमृत विजय सौर कृषी पंप योजना कारखान्याच्या सहयोगामधनं सुरू करण्यात आली आहे. अमृत मिलेनियर ठेव योजनेमधनं पाच वर्ष आणि दहा वर्षांच्या ठेवीतून आकर्षक योजना जाहीर करण्यात आली आहे. त्यासोबतच ऑनलाईन पद्धतीने आमदार थोरात यांच्या हस्ते क्लिक करून सर्व ठेवीदारांना आठ टक्के डिव्हिडंडचा एस एम एस पाठवण्यात आला आहे.
माझे अध्यक्षीय मनोगत मी आपल्यासमोर अहवालाच्या आधारे मांडले आहे.
त्याचं पूर्ण वाचन इथं न करता त्यातले महत्त्वाचे मुद्दे आणि बँकिंगच्या पुढच्या भविष्यातल्या ज्या अडचणी असतील, जी आव्हानं आहेत त्याविषयी मी आपल्याशी या ठिकाणी हितगुज करणार आहे. आदरणीय दादांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली या बँकेची स्थापना रिझर्व्ह बँकेच्या कठीण अटींची पूर्तता करून आणि सर्वसामान्य जनतेसाठी या तालुक्यामध्ये केलेली आहे. मागील सर्व संचालक मंडळांनी, सर्व चेअरमन, सर्व स्टाफ यांनी या बँकेला व्यावसायिक प्रगती साधत एक चांगले स्थान निर्माण करून गेले आहे. आता आमच्या समोरील जी भविष्यातील आव्हाने आहे ती पेलण्याच्या दृष्टीने बँकेला सक्षम बनवणे, साक्षर बनवणे, साक्षर म्हणजे डिजिटली साक्षर बनवणे आणि सायबर सिक्युरिटीची काळजी घेत बँकेकडे असलेला जो डाटा आहे याच्या सुरक्षतेचे मोठे आव्हान बँकेपुढे आहे. त्याचबरोबर गेल्या काही वर्षातील सहकारी बँकांचा अभ्यास केला असता असे लक्षात येईल की उत्कृष्ट कारभाराबरोबर निकोप वाढ असलेल्या आणि साधारण मोठी साईज असलेल्या बँका ज्या आहेत, तसेच ज्या बँका डिजिटली स्वतःची प्रगती करू शकतील, डाटावर जी लोक काम करतील, अशाच बँका भविष्यामध्ये टिकू शकणार आहेत. छोट्या बँकांना डिजिटल प्लॅटफॉर्म उत्पन्न क-, निर्माण करणे, तो सांभाळणे हे अतिशय खर्चिक असल्यामुळं थो-, छोट्या बँकांचं भविष्य हे रिझर्व्ह बँकेच्या दृष्टीने थोडंसं अधांतरी झालेलं आहे. गेल्या दहा वर्षातील बँकांचा, सहकारी बँकांचा देशातील अभ्यास केला तर दोन हजारपेक्षा जास्त सहकारी बँका देशामध्ये कार्यरत होता, ज्याची संख्या रोडावत आता एक हजार चारशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत खाली आलेली आहे. या बाबतीत मात्र आपल्या बँकेने अतिशय चांगली प्रगती केली असून वर्षभरात आपण डिजिटल प्लॅटफॉर्म निर्माण करायचा, त्याबरोबर डाटा सुरक्षित ठेवण्यासाठी ओरॅकल सारखी मल्टीनॅशनल कंपनी आपण निव-, निवडलेली आहे आणि ओरॅकलचा क्लाउडवर आपला सर्व डाटा आपण, अ, सुरक्षित केलेला आहे. आपले मोबाईल ॲप एक वर्षापासून चालू आहे, आमचे काही ग्राहक ते वापरतात, त्याचा रिझल्ट अतिशय चांगला आहे. आणि आता एन पी सी I जी सरकारी संस्था आहे केंद्र सरकारची, तिच्या सर्व चाचण्या बँकेच्या बाबतीतल्या पूर्ण झालेल्या आहेत, अगदी अंतिम काही चाचण्या बाकी आहेत. त्यानंतर आपण यू पी I app देखील आमच्या ग्राहकांसाठी, अ, उपलब्ध करून देणार आहोत. S M B T dental college आहे, त्याच्या गेटवर आपण लवकरच ए टी एमचं उद्घाटन आदरणीय साहेबांच्या हस्ते करणार आहोत. अहवालात नमूद केल्याप्रमाणे आपली बँक ही रिझर्व्ह बँकेचा एफ एस डब्ल्यू एम म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि उत्कृष्ट नियोजन असलेल्या बँकांच्या यादीमध्ये आपल्या बँकेने स्थान मिळवलेलं आहे आणि ते कायम ठेवलेलं आहे.
आज सर्व बँकांसाठी महत्त्वाचं चॅलेंज काय असेल तर एन पी ए. त्यातल्या त्यात आपल्या बँकेचा विचार केला तर आपल्या बँकेचा पाया हा तालुक्यातील शेतकरी आहे. आज शेतकरीच मोठ्या आव्हानांना तोंड देत आहे. यावर्षी सुदैवाने पाऊस खूप चांगला झालेला आहे. सगळ्या पिकांना भाव पण व्यवस्थित मिळतोय. कांद्याला भाव सध्या चांगला आहे. आपल्या कारखान्याने ऊसाला उच्चांकी भाव दिलेले असल्यामुळं त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसा आलेला आहे. दूध संघाच्या माध्यमातून सातत्यपूर्ण उत्पन्न आपले शेतकरी कमवत आहे. त्यामुळे हे वर्ष चांगले आणि येत्या दोन नंतर दोन महिन्यानंतर आपला भविष्यकाळ अजूनही चांगला असणार आहे याची सर्वांना खात्री आहे. आपला तालुका हा तसा अतिशय सुसंस्कृत आहे. या ठिकाणी थकबाकीचं सर्वच बँकांचं प्रमाण कमी आहे आणि आपण पाहिलं असेल आपल्या बँकेचं देखील एन पी एचं प्रमाण, निव्वळ एन पी एचं प्रमाण एक पॉईंट चव्वेचाळीस टक्के एवढं कमी आहे. यासाठी निश्चित आमचे सर्व कर्जदार, आमचे ग्राहक यांचं मोलाचं सहकार्य बँकेला नेहमीच लाभत आलेलं आहे. आता मात्र काय होतं, काही जे कर्जदार आहेत त्यांना वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्यांची कर्ज खाती थकीत जातात. त्यांच्यासाठी देखील बँकेने एक पाऊल पुढं टाकलेले आहे. त्यांनी कुठल्याही कायदेशीर कारवाईला समोरून सामोरं न जाता बँकेत यावं, आमच्याशी चर्चा करावी. काही ना काही मार्ग निश्चितच बँक याच्यामध्ये काढण्याचा प्रयत्न करेल. गेल्या वर्षी आपण वार्षिक मिटिंगच्या वेळेसच राजहंस दुग्ध विकास कर्ज योजना आपण चालू केली होती. तालुक्यातील सर्व दूध संस्थांचे जे दूध उत्पादक आहेत त्यांनी अतिशय चांगला लाभ या योजनेचा घेतला. जवळपास आठशे शहात्तर कर्जदारांना या योजनेमार्फत आपण कर्ज दिले आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये थकबाकीचं प्रमाण अतिशय नगण्य आहे. एक दोन अपवाद वगळले तर सर्व खाते रेग्युलर आहेत. सर्वांच्या दूध पेमेंटमधून रिकव्हरी येत आहे. ही रिकव्हरी जर सातत्याने येत चालली तर बँक याच्यात पुढचं पाऊल टाकणार आहे आणि शेतकऱ्यांना अजून मोठी आर्थिक मदत या योजनेद्वारे देता येईल असं आपण का करणार आहोत. तुम्ही पाहिलंच असेल, बँकेचा वार्षिक व्यवसाय जो आहे हा मार्च अखेर आठशे एक्कावन्न कोटी रुपयांचा झालेला आहे आणि आमचं ध्येय आहे त्या एक ते दोन वर्षामध्ये आपली बँक ही एक हजार कोटीचा टप्पा निश्चित पार करणार आहे. आपली बँक जे चांगलं कार्य करत आहे याच्यामध्ये जसं ग्राहकाचं, आमच्या सर्व कर्जदारांचं, सर्वांचं अतिशय मोलाचं सहकार्य असतं, आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन असतं, त्याचबरोबर बँकेचा जो स्टाफ आहे हा सुद्धा अतिशय सक्रिय झाला आहे आणि हा फक्त स्वतःचं काम करत नाही तर बँकेसाठी भविष्यासाठी काय करता येईल याचा देखील प्रयत्न करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या अधिकारी सौ कल्याणी कुटे यांनी एक ठेव योजना आपल्या सभासदांसाठी आणलेली आहे. त्याचं आपण औपचारिक उद्घाटन या ठिकाणी साहेबांच्या हस्ते करणारच आहोत. या ठेवीचं जे नाव आहे ते अमृत मिलेनियर ठेव योजना असं आहे. मिलेनियर म्हणजेच दस लाखपती, दहा लाख जे आहे मॅच्युरिटी मिळणारं, अतिशय साधी प सोपी परंतु चांगली फळं देणारी योजना कल्याणी कुटे यांनी सादर केली. याच्यामध्ये दर महिन्याला फक्त पाच हजार सहाशे वीस रुपये तुम्ही भरायचे आणि दहा वर्षानंतर दहा लाख रुपयाची मॅच्युरिटी तुम्हाला यात मिळणार आहे. याला व्याजदर अत्यंत चांगला आहे. आणि या स्कीमसाठी सगळ्यात महत्त्वाचं जर व्हॅल्यू ॲडिशन काय असेल तर जो ठेवीदार याच्यामध्ये आपलं खातं उघडल त्याचा दहा लाख रुपयाचा अपघात विमा लगेच उतरवला जाईल. जर मधी चुकून एखाद्या खातेदाराच्या बाबतीत काही अघटित घटना घडली तर त्याच्या कुटुंबाला अपघाताचे दहा रु दहा लाख रुपये, त्याचबरोबर त्या ठेवीदाराने त्या दिवसापर्यंत भरलेले पैसे अधिक व्याज एवढं या कुटुंबाला मदत बँकेकडून केली जाणार आहे. अशी सुंदर योजना कल्याणी कुटे यांनी आणलेली आहे. त्याचबरोबर एक कर्जाची पण भन्नाट योजना आज या वार्षिक सभेच्या निमित्ताने आम्ही ग्राहकांपुढे आणणार आहोत. आत्ताच येता येता साहेबांनी आपण मंडपाच्या मागच्या बाजूला सोलर पंप लावलेला आहे शेतीचा आणि त्याचं बटन दाबून साहेबांनी उद्घाटन केलेलं आहे. तर यासाठी आपण अमृत विजय सौर ऊर्जा कृषी पंप योजना अशी योजना आपण शेतकऱ्यांसाठी आणलेली आहे. अमृत हे आपल्या अमृत उद्योग समूहाचं खरोखर निघालेलं अमृत आहे आणि विजय म्हणजे आपल्या तालुक्याचं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांचं नाव आहे. या दोन्हींचा एकत्र मिलाप करून आम्ही अमृत विजय असं या योजनेला नाव दिलेलं आहे. आपल्या तालुक्यातला शेतकरी आपल्याकडं आता निळवंडे धरणाच्या माध्यमातून पाटपाण्याच्या माध्यमातून पाणी भरपूर उपलब्ध झालेलं आहे, परंतु आपण लाईटची परिस्थिती पाहतो. लाईट एकतर कमी दाबाने असते, रात्रीच्या वेळेस लाईट असते ती पण कमी असते आणि रात्रीच्या वेळेस बिबट्यांचा वावर आपल्या परिसरात जास्त झालेला असल्यामुळं शेतकऱ्याला जीवावर उदार होऊन पाणी भरायला जावं लागतं. हे सगळं टाळण्याच्या दृष्टीने ही योजना आणलेली आहे. सोलर पंप हा दिवसभर जेवर ऊन आहे तेवर चालू राहणार आहे. याच्यामध्ये तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी आणि दहा एच पी असे पर्याय आपल्यासाठी उपलब्ध आहेत. आणि याचं जे कर्ज आहे आम्ही म्हटलंय नव्वद टक्के शेतकऱ्याला देऊ, तरी पण मी तुम्हाला खात्री देतो शेतकऱ्याला स्वतःच्या खिशातून काही भरायला लागणार नाही. पूर्ण रक्कम ही कर्जाच्या स्वरूपात आपल्याला उपलब्ध केली जाईल आणि सात वर्षाचं रिपेमेंट या कर्जासाठी दिलं जाईल. ही जी योजना आहे ही बनवण्यासाठी कारखान्याचे चेअरमन श्री बाबा ओहळ, एम डी श्री घोगरकर साहेब तसेच आपले जनरल मॅनेजर किरण कानवडे यांनी खूप मदत केलेली आहे. त्यांनी विविध कंपन्यांचे प्रॉडक्ट आहे याचं टेस्टिंग केलेलं आहे, त्याचे आ, ते वॉरंटी किती देणार आहेत काय या सगळ्या चर्चा केल्या आणि किंमत अतिशय कमी केलेली आहे. म्हणजे मार्केटपेक्षा हे वीस ते पंचवीस टक्क्यांनी स्वस्त प्रॉडक्ट या ठिकाणी मिळणार आहे. आणि ही कर्ज योजना देखील आज आपण साहेबांच्या हस्ते उद्घाटन करणार आहे. मी आदरणीय साहेबांना विनंती करतो या दोन्ही योजनांचं अनावरण, उद्घाटन या प्रसंगी त्यांनी करावं.
खरं म्हणजे सुधाकरराव जोशी चेअरमन आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ, नानासाहेब शिंदे त्यांचे सर्व संचालक मंडळ आणि सर्व अधिकारी, वाणी साहेब आणि त्यांचे सर्व अधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की आत्ताच जोशी साहेबांनी सगळा अहवाल आपल्या पुढे ठेवला आहे. मी त्याची काही पुनरावृत्ती करत नाही, फक्त त्यातलं एक वाक्य जे आहे ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे की राज्यात दोन हजार बँका होत्या, त्यातल्या पाचशे बँका बुडाल्या. का बुडतात बँका? जिथे व्यवस्थापन चांगलं नसतं, जिथे नेतृत्व चांगलं नसतं, जिथे नेतृत्व चांगलं नसतं तिथे सहकार बुडालेला आहे मित्रांनो. आणि आपण भाग्यवान आहोत की आदरणीय दादांचं नेतृत्व लाभलं, त्यांनी पाया घातला आणि त्याच्यावर कळस नामदार बाळासाहेब थोरातांनी चढवलेला आहे. आणि म्हणून ही शिस्त जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ती शिस्त एक सदस्य नात्याने आपल्या सर्वांना आणि सर्व या भागातले सर्व नागरिक या नात्याने आपल्या सर्वांना त्या ठिकाणी पाळावी लागते. आर्थिक शिस्त, पारदर्शकता हे सहकाराचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि ती ती सर्व पंचसूत्री, ती सर्व तत्व, ती सर्व मूल्य इथे आदरणीय दादांच्या या सर्व संस्कारामध्ये वाढलेले आपण सर्वजण, नामदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आपण सर्वजण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी अंमलात आणतोय. आणि हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. शेवटी सहकार एक पवित्र गोष्ट आहे, त्याचं पावित्र्य राखण्याचं काम आपलं आहे. सुधाकरराव जोशी यांच्या माध्यमातून एक बँकिंगचा प्रचंड अनुभव असल्याचं व्यक्तिमत्व इथे नामदार साहेबांनी त्यांना त्यांना काही ते कुठं निवडणुका लढवलेलं नाही त्यांनी कुठं, किंवा त्यांचा कुठं निवडणुकीशी संबंध नाही आहे, परंतु आपल्या सर्वांची एक आर्थिक संस्था आहे, तिथे उत्तम असं तिथे कार्यक्षम नेतृत्व लाभलं पाहिजे म्हणून साहेबांनी, जोशी साहेबांनी ही संधी दिली. त्यांचे सर्व सहकारी, त्यांचे सर्व अधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपल्या या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेची ही बेचाळीसावी वार्षिक सभा संपन्न होते आहे.
आणि आपण इतक्या मोठ्या संख्येनं तसे खूप उपस्थित आपण आहोत. आज थोडा वेगळा प्रयोग आपण केलेला आहे, कारण पाऊस सुरू होता आणि जनरल मीटिंग तर सगळ्या करायच्या होत्या, प्रत्येकाला वेगळा पॅन्डॉल करावा लागत होता. त्याऐवजी आता साखर कारखान्याची सुद्धा रविवारी जनरल सभा आहे. उद्या दूध संघाची जनरल मीटिंग आहे, कुक्कुटपालनची जनरल मीटिंग आहे, त्याच पद्धतीनं हरिश्चंद्र पाणी पुरवठ्याची उद्या जनरल मीटिंग आहे. तर एकच हॉल आपण या निमित्तानं मोठा केला आणि साखर कारखान्याच्या याच्यामध्ये खूप मोठ्या संख्येनं सभासद उपस्थित असतात, त्यामुळे या हॉलची लांबी सुद्धा इतकी मोठी ठेवावी लागलेली आहे. म्हणजे ते आपल्याकडे ज्या जनरल मीटिंग होतात, वार्षिक सभा, महाराष्ट्रात अशा वार्षिक सभा क्वचितच होत असतील असं माझं मत आहे. इतक्या सुंदर पद्धतीनं आपल्या वार्षिक सभा होत असतात. त्यानिमित्तानं कार्यकर्ते येतात, एकत्र येतात, सभासद एकत्र येतात. आपण जी प्रगती करतो आहोत, सगळ्या क्षेत्रामध्ये जे काम करतो आहोत, ते त्यानिमित्तानं चर्चा त्याची होत असते आणि म्हणून आपल्या यावेळेसच्या जनरल मिटिंग सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं होणार आहे. उद्या शेतकरी संघाची जनरल मिटिंग सुद्धा उद्या सकाळीच आहे. या सगळ्या जनरल मिटिंग आता आपण करतो आहोत. आजची ही सुद्धा जनरल मिटिंग आपण अमृतवाहिनी बँकेची करत आहोत. बेचाळीस वर्षापूर्वी तीर्थस्वरूप दादांनी म्हणजे भाऊसाहेबांनी या बँकेची स्थापना केली आणि अव्याहतपणे आतापर्यंत ही वाटचाल चाललेली आहे. आपण जवळ पाचशे कोटीपेक्षा जादा ठेवी आपल्या आहेत आणि मुद्दाम आता सुधाकरराव जोशी यांना आपण चेअरमन केलेलं आहे. काही मंडळी म्हणाल बा काय चेअरमन का बरं, आपण नसतो झालो का? पण शेतकरी कधी चेअरमन केल्यावर काय होईल याचा भरोसा नसतो, कारण हे सगळा आर्थिक विषय असतो, खूप कठीण असतो, त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यावी लागते. नाही म्हणायला शिकावं लागतं, महत्वाचं म्हणजे नाही म्हणता आलं पाहिजे, नाही तर हा म्हणायला सुरुवात केली तर मग थकबाकी वाढायला वेळ लागणार नाही, ही वस्तुस्थिती त्यामध्ये असते. त्यामुळं कधीच आपल्याला निवडणुकीला दुसरीकडे कुठं उभं राहायचं नाही असा माणूस शोधून चेअरमन करावा लागतो. हे हे महत्वाचं गोष्ट असते आणि हे तुमच्याकरता करतो, संस्थेकरता करतो आणि काळजीपूर्वक आपण ही वाटचाल करत असतो. त्यांचा अनुभव युनियन बँक म्हणून सुद्धा खूप मोठा आहे, चांगला अनुभव त्यांचा आहे. त्या बँकिंग हा विषयच असा आहे की ज्याच्यामध्ये त्यांना रिझर्व्ह बँकेचे काय परिपत्रक आलं समजलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे, समजलं पाहिजे, त्याच्याबरोबर हुकूम चाललं पाहिजे. ते जर समजलं नाही तर मग परत अडचणी होत असतात का तुमचा कारभार वेगळाच चालला आणि परिपत्रक मात्र वेगळं आलेलं आहे, ते तुम्हाला माहितीच नाही. असं ज्यावेळेस होतं त्यावेळेस ते ऑडिटमध्ये येतं आणि सगळी बँक अडचणीत येऊन जाते. ही वस्तुस्थिती आहे. दिवसेंदिवस जसं डॉक्टर तांबेंनी सांगितलं त्या पद्धतीनं अनेक ठिकाणी बँका होत्या, त्या अडचणीत आल्या. पतसंस्थांचं तर काही विचारूच नका, सगळे चटके आपण भोगतोय त्याचे बऱ्याच ठिकाणी. तर चांगलं चांगलं म्हणणारे बऱ्याच वेळा काय करून ठेवतात त्याचा आणि त्याचा परिणाम सामान्य ठेवीदार जो असतो त्याला भोगावा लागतो, हे आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून सुधाकरराव जोशी यांना चेअरमन करत असताना सुद्धा मी सांगितलं की ठेवी फार मोठ्या झाल्या पाहिजे, एक हजार कोटीच्या म्हणा तुम्ही, पण ठेवी अशा ठेवा की जिथं कर्जदार चांगला मिळत चालतो तस तशा ठेवी वाढवा, नाही तर वाटायचं ठरलं तर एक दिवस दोन दिवसात तर सगळ्या ठेवी वाटतात, काही अडचण नाही त्याला, परंतु त्याचा उपयोग नाही ना. शेवटी त्या ठेवी चांगल्या कामाकरता विनियोग त्याचा झाला पाहिजे, त्याच्यातून व्यवस उद्योग व्यवसाय वाढला पाहिजे, त्याच्यातून प्रपंच फुलले पाहिजे आणि पुन्हा बँकेकडं त्याचे हप्ते फिटले पाहिजे. असं असेल तर त्या ठेवी वाढवण्याचा अर्थ आहे, नाही तर हजार कोटी झाल्या आणि करता काय त्याचं? बरं ठेवी तर त्याला व्याज द्यावं लागतं. तुमच्याकडे जर चांगला कर्जदार नसेल आणि ठेवी मात्र भरपूर आहे, याचा अर्थ बँक तोट्यात जायला सुरुवात होत असते. या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन काळजीपूर्वक आपण आतापर्यंत वाटचाल ही केलेली आहे. पुढे सुद्धा निश्चितपणे चांगली वाटचाल ही होणार आहे. अनेक योजना आहेत. खरं म्हणजे मी या निमित्ताने विनंती करेल की हे एक ठीक दिसतंय की आपले एकंदर जे काही आहे N P A, net N P A हा दीड टक्का साधारणतः झालेला आहे, कमी आहे हे जरी बरं दिसत असलं तरी थकबाकी म्हणून जे आहे ते सुद्धा काळजीपूर्वक आपल्याला त्यामध्ये फेड करून घ्यावी लागेल. आणि आपण सगळ्यांना मी विनंती करतो की कर्ज हे तुमच्याकरता असतं, मदत असते त्याची, आपली घरची संस्था आहे, परंतु परतफेड सुद्धा तितकीच महत्वाची असतील, ती काळजी तुम्ही घेतली पाहिजे. परतफेड वेळेवर झाली पाहिजे याची सगळ्यांनी काळजी ही घेतली तर ही तुमची घरची हक्काची संस्था आहे, ती पुढच्या काळातही निश्चितपणे चांगल्या प्रकारचं काम तुमच्याकरता करत राहील आणि त्याकरता आपल्या सगळ्यांना काम करावं लागेल. नेट एन पी ए कमी आहे याचा आनंद निश्चितपणे आहे, परंतु आणखी थकबाकी बाबतीतले जे काही असेल ती काळजीपूर्वक पुढे वाटचाल ही आपल्याला करावी लागणार आहे. एक दोन गोष्टी चांगल्या आहे की आपण आणखी शाखा ज्या आहेत त्या वाढवत आहोत. आपल्याला आतापर्यंत आठ शाखा आपल्या झालेल्या आहेत. मागील महिन्यामध्ये आपण आश्वीची शाखेचं उद्घाटन केलं. आता राहत्याला एक शाखा आपण काढतोय, निमोनला एक शाखा काढतोय. राहत्याचा कार्यक्रम मोठा चांगला करावा लागणार आहे, त्याला काही अडचण नाहीये, कारण बँकेची शाखा इकडे तिकडे तर आता सगळ्यांच्या सगळीकडे झालेल्या आहे, त्यामुळे आपली शाखा सुद्धा तिकडे काम करीत राहील याची खात्री मला, चांगलं काम करेल याची खात्री आहे. निमोनला सुद्धा एक चांगली शाखा आपण काढतो. तळेगावच्या शाखेचं उद्घाटन आम्हाला लवकरच करायचं. ह्या तिन्ही शाखेचे उद्घाटन आपल्याला या महिन्यामध्ये साधारणतः सप्टेंबर महिन्यामध्ये करायचे, हे अशा पद्धतीनं नियोजन त्याचं करावं हे सुद्धा मी या निमित्तानं आपल्याला सांगतोय. मागे दुधाची योजना दूध संघाचे चेअरमन रणजित देशमुख आणि सुधाकरराव जोशी एक एकत्र बसून एक चांगली योजना त्यांनी केली. दूध उत्पादकाला कर्ज देण्याकरता म्हणून त्यांनी व्यवस्था केली. साधारणतः साडेदहा टक्क्यांना व्यवस्था केली. बाकी कर्ज अकरा टक्के, साडे अकरा टक्के, बारा टक्के, साडेबारा टक्के असं असतं. परंतु ज्याचा दूध व्यवसाय चांगला आहे आणि त्याला काहीतरी मदतीची गरज आहे, कोणाला ओपन गोठा करायचा आहे, कोणाला काय करायचंय, कोणाला आणखी गाय घ्यायची आहे, काही तर थोडं अशी व्यवस्था तर त्याकरता केले. आणि जवळपास साडेआठशे निरनिराळ्या शेतकऱ्यांना दूध उत्पादकांना मदत केली. साडेआठशे आठ कोटी रुपयाचं वाटप त्या निमित्तानं दूध उत्पादकांना करण्यात आलेलं आहे. त्याची परतफेड सुद्धा ठीक चाललेली आहे, याचा आनंद आपल्याला आहे. एक नवी योजना आपला साखर कारखाना आणि बँक आता आपण एक करतो आहोत. ही योजना सुद्धा खूप कौतुकास्पद चांगली आहे. आपण विचार करा का सगळ्यात महत्वाचे जे प्रश्न आहेत आता सध्याच्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्याकरता पाण्याचा प्रश्न महत्वाचा असतोच, परंतु पाण्याचा प्रश्नाला उत्तर सुद्धा काटकसरीला पाणी वापरणं हे असतं. आणि त्या दृष्टीने आपल्याकडं जितके शेततळे आहेत, म्हणजे आपण जर संगमनेर तालुका वरून पाहिला किंवा गुगलवर जरी चांगल्या पद्धतीने पाहिलं सगळं आपलं क्षेत्र, त्याच्यामध्ये जवळपास आपल्याकडं माझा अंदाज असा की दहा हजार शेततळे आपल्या तालुक्यामध्ये झाले असतील. एवढे कुठेही महाराष्ट्रात नाहीत. ते आपण जलसंधारण मंत्री होतो आणि एक लाख शेततळ्याचा कार्यक्रम मी घेतला होता कृषी आणि जलसंधारण मंत्री असताना की महाराष्ट्रात मला एक लाख शेततळे करायचे. आता काही जिल्ह्यांनी केले, काही जिल्ह्यांनी केले नाही. जे शिल्लक कोठा राहायचा तो आपलं संगमनेरला यायचा आणि दहा हजारात इतके शेततळे आणि त्याच्यावर शेततळ्यावर आधारित असलेल्या फळबागा हा खूप चांगला पॅटर्न हा आपल्याकडे उभा राहिलेला आहे. त्या शेततळ्यांवर एक प्रश्न असतो का पाणी पडलंय शेततळ्यात परंतु ठिबक न द्यायचं किंवा पाणी टाकायचं कसं टाकायचं हा प्रश्न असतो. विजेचे प्रश्न आता अलीकडच्या काळात तर.
शावीश शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.